गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी परिचारक विरोधकांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली असून नुकताच आमदार अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येथे शहरातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली होती. नगरपालिका निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर करण्यासाठी अवघे काही दिवस राहिले असतानाच व नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भगीरथ भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील यांची भूमिका जाणून घेण्यासाठी त्यांचे समर्थकही आतुर झालेत. तर नगरपालिका निवडणुकीत परिचारक विरोधकांची मोट बांधून आघाडीच्या माध्यमातून उमेदवार मैदानात उतरवणार असल्याची भूमिका आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे हे विविध माध्यमातून मांडत आलेत. तर मनसे नेते दिलीप धोत्रे हे मागील अनेक वर्षापासून शहरातील विविध समस्या, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आक्रमक भूमिका घेत आलेत. तर नगरपालिकेच्या सत्तेची सूत्रे हाती राहिलेल्या परिचारक यांच्यावर टीकेचे कठोर प्रहार करीत आलेत आणि आता नगरपालिका निवडणुकीत अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडत जनतेसमोर जाण्यासाठी सज्ज झालेत. आणि राज्याच्या राजकारणात मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येत असल्यानं पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना उबाठा यांच्यासोबत आता मनसेची महाविकास आघाडीच्या सोबत राहणार असल्याचे जवळपास स्पष्ट झालंय. यातूनच आता पंढरपूर तालुक्यात महाविकास आघाडी मनसेकडून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीसाठी व निवडणूक आयोगाच्या विरोधात काढण्यात येणाऱ्या मोर्चाबद्दल विचारविनिमय करण्यासाठी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हॉटेल ग्रँड करकंब रोड येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आता या बैठकीत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, समर्थक काय भूमिका मांडणार, स्थानिक पातळीवर स्वतंत्र आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार की पक्षचिन्हावर लढण्याबाबत चारही पक्षाच्या जागा वाटपाबाबत काय चर्चा होणार हेच आता पाहावं लागेल.